सभापती महोदय, पैठण येथील संतपीठ हा विषय तसा अतिशय महत्त्वाचा आणि जुना. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1995ला ज्यावेळेस युतीचं सरकार आलं तेव्हा ही संकल्पना मांडलेली होती आणि आज या ठिकाणी शासनाने निर्णय 1994 साली घेतलेला आहे. तिथे जागा पण आहे. मधल्या काळामध्ये विद्यापीठ होणं तसं करणं अतिशय अवघड काम आहे, म्हणून संतपीठ करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. आणि हा विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत चालत असतो. आणि हा विभाग सुरू झाला, दादा मी पण डिप्लोमा केला, तिथनं एक डिप्लोमा अभ्यासक्रम पूर्ण केला. पण अतिशय सगळं संत साहित्याचं शिक्षण इथं दिलं जातं, मग गाथेचं दिलं जातं, भागवताचं दिलं जातं, ज्ञानेश्वरीचं दिलं जातं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं शिक्षण देत असताना इथं काही स्टाफ आवश्यक आहे, प्राध्यापकांची आवश्यकता आहे, शिक्षकांची आवश्यकता आहे. परंतु विद्यापीठ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या अंतर्गत हे संतपीठ चालत असताना याच्याकडे कमालीचं दुर्लक्ष सरकारचं झालेलं आहे. मला चांगलं आठवतं, उदयजी सामंत यांच्याकडे या खात्याचा कारभार होता, तिथे काही नव्हतं आणि काही नसताना सातत्यानं पाठपुरावा केला आणि उदयजी पण सातत्यानं त्याच्यासाठी आले. आणि हे मानलं पाहिजे की त्यांनीच तत्कालीन मुख्यमंत्री माननीय uddhav thackeray आणि उदयजी सामंत यांनी पुढाकार घेऊन हे संतपीठ सुरू केलं. त्याच्यासाठी सुरुवातीचा काय खर्च आहे ते प्रोव्हिजनसुद्धा त्यावेळेस केलं गेलं, परंतु त्यानंतर या विभागाकडे लक्ष दिलं गेलेलं नाही. संतपीठ अतिशय महत्त्वाचं आहे. पैठण दक्षिणेची काशी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी एक 23 कोटी रुपयाची सध्या आवश्यकता आहे फक्त, आणि 23 कोटी रुपये जर असले तर मला असं वाटतं बऱ्याच गोष्टी सुरळीत होऊ शकतील, कारण मराठवाडा विद्यापीठावर जास्त भार टाकता येणार नाही, त्यांच्या बजेटमध्ये याच्यासाठी सरकार कोणती मदत करत नाही. आणि म्हणून मी या सूचनेच्या मार्फत हा निधी या संतपीठासाठी कधी वितरित करणार आणि कधी वितरित करून नुसता हा निधी करून होणार नाही, तर पुढे सुद्धा संतपीठाचं पूर्णपणे विकसन झालं पाहिजे, विकसित झालं पाहिजे. वेगवेगळ्या तिथं अभ्यासक्रम सुरू झाले पाहिजे, तिथं हॉस्टेल आहे, सगळ्या गोष्टी दादा तिथं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आणि म्हणून याच्यासाठी जो आवश्यक निधी आहे तो सरकारने लवकरात लवकर जो वितरित करावा अशा प्रकारची मागणी या सूचनेच्या मार्फत मी करतो. आणि सरकार या सगळ्या संतपीठाच्या सोयीसुविधा, त्याचप्रमाणे हा निधी कधी वितरित करणार आणि सोयीसुविधा पूर्णपणे, पूर्ण संतपीठ हे पूर्णपीठ झालं पाहिजे, याच्यासाठी सरकार कधी पावलं उचलणार की या संतपीठाकडे दुर्लक्ष करणार, हा माझा प्रश्न आहे.